हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर चला स्वयंपाकाची तयारी चालली आपली. मग म्हणलं चला तुम्हाला पण दाखवाव स्वयंपाक. आज पोरांचं संडे बघा. मी आहे ना मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं की आज आहे ना रविवार आहे ना रविवार, पण आज रविवार नाही आहे बरं का. हां, तुम्हाला सांगते आज रविवार नाही आहे, आज आहे गुरुवार. माझा आहे उपवास. शुभ गुरुवार सगळ्यांना. तर आहे ना पोरांची सुट्टी असते रविवारी आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, तर त्यांची आज सुट्टी आहे. तर ते सुट्टी असल्यामुळे ना माझ्या तोंडातून गेलं की आज रविवार आहे, रविवार. आज रविवार नाही आहे, तर सॉरी बरं का, काय होतं चुकून, कारण पोरांची सुट्टी रविवारीच असते ना, त्याच्या आधी काय सुट्टी नसते, त्याच्यामुळं मग ती रविवारच येतं. तर आज आहे आपलं झेंडावंदन, काय म्हणतात ते, पंधरा ऑगस्ट. हां, मला आता घाम यायला लागलाय, म्हणजे लय आहे ना, म चिपको तेल बघा कसं लावलंय, लय तेल लावलंय मी आज. केस बघा माझे गोल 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 केस आहेत लय. तेल लावलंय, डोकं धुतलंय आणि तेल लावलंय. तर चला मी काय म्हणत होते काय माहिती. हा, तर आज आहे ना झेंडावंदन आहे ना, स्वातंत्र्य दिवस आहे आज पंधरा ऑगस्ट. तर त्याच्यासाठी स्पेशल बनवायचं आहे आपल्याला मस्त कांदा भजी. पाऊस पण लय होतोय, रप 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 पाऊस यायला लागलाय बाहेर. आता नाही आहे म्हणा, पण दुपारी झाला. तर आपल्याला बनवायच्यात मस्तपैकी कांदा भजी. हा, कांदा भजी बनवणार आहे. संगच आपली डाळ रोटी, डाळ आणि रोटी. डाळ म्हणजे घिया, भोपळ्या भोपळ्यामध्ये डाळ टाकून आणि रोटी आणि मस्त कांदा भजी. तर चला थोडं थोडं दाखवते तुम्हाला, व्हिडिओ लय मोठा होईल. हां, तर चला हे बघा मस्त राईचं तेल टाकलेलं आहे मी. हां, आणि राईच्या तेलामध्ये मला वाटतं ते जरा जास्त झाले, मी काढते बरं का, तेल जरा लय झाले, एवढं तेल नसतं खायचं, क सब कमीच खातात तेल इकडं नाहीतरी. मी पहिले तेल काढते. चला हो का तेल काढलं बरं का मस्त. राईचं तेल हो का असलं लाल असतं बरं का, राईचं तेल लाल असतं कवा पण. तर आता काढलंय, झालं ना पांढरं शिपट आपलं मस्त. तर आता मी टाकून घेते छानपैकी ह्याच्यात जिरं टाकायला पाहिजे खरं तर, पहिलं जिरं टाकून घेते, जिरं टाकून घेते. काय दिसतंय? आता कांदा, हिरवी मिरची, लसण मस्तपैकी घेतले टाकून आता. तर चला ह्या का मस्तपैकी भोपळा आणि डाळ बनवायची मस्त भाजी आपल्याला छानपैकी.
ऋषी रोहन पण आलेत, पाणी आणायला गेलते. हापशाचं पाणी तुम्हाला माहिती ना, इकडं हापशाचं पाणी पितात सगळे. तर ती गेलती हापशाचं पाणी आणायला. आलं तर का इथं
हाय.
हे काय पाणी घेऊन आलेत. आत्ताच बाहेरचं वातावरण बघायचं का? बाहेरचं वातावरण आता छान आहे म्हणा. दुपारी परत कपडे धुतले, कारण पोरांनी आंघोळ केली, त्या आंघोळ्या केल्यामुळं मग सगळे परत कपडे.
हाय, इतने देखिए.
तांदूळ
हम्म.
हाँ चल बस, ये बढ़िया, थोड़ा सी काट दे और काट दे, इतने नहीं खाओगा कोई, मतलब इस कटोरी में काट दे, कटोरी में काट का और धर दे.
देख.
देखा. हाँ ठीक है, रोटी भी तो बनाऊंगी दो चार. ऋषीचं चाललंय काम चाललंय. गहू भेटले ते काल, तुम्हाला म्हटलं ना कुपन आणायला गेल्यात पोरं, त्या का गहू आणल्यात, गहू घेऊन आल्यात.
मामा.
<laughs>
अगं बायो.
चला आता बनवते, वातावरण छान झालेलं आहे, लागल्यात. चला आता मी टाकते पाणी ह्याच्यात मस्तपैकी. चला आता ह्यात मस्त हो का पाणी टाकून घेतलेलं आहे आपण डाळ घे बनवायला. तर हे होऊ द्या. हे झाल्याच्या नंतर आपल्याला बनवायचं हे हो का. शिकालती बरं का, मला लय जोरात शिकालती. तर हे बघा हळदी, धनिया आणि हे थोडंसं आपण चिमीट बने ना हे टाकलं आहे, मिठा, ते मिठ्ठा सोडा, गोड ते सोडा नसतं का, सोडा टाकलाय. आणि कांदा, हिरवी मिरची आणि काय आहे मेथी, मेथी सुकवलेल्या आणि अजवाईन. आता हे मी जरा कालवून घेते बरं का, ह्याला आपल्याला बनवायच्यात कांदा भजी. चला हो का मस्त बेसनाचं आपलं केलेलं कालवलेलं आहे. आता हे दहा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. शिट्टी लागली आपली व्हायला, भात लागलाय आपला शिजायला, राईस मस्तपैकी. चला हे बघा आता मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, रिफाईंड आहे, आणि आपला मस्त राईस राईस हे बघा राईस पण छान तयार झालेला आहे, है ना. तर आता राईस तर झाला आहे, तेल ठेवलेलं आहे, डाळ आपली तयारच आहे. आता आपल्याला आहे ना ह्याला पण दहा मिनटं चांगले झाले, दहा पंधरा मिनटं. आता आपण मस्तपैकी घेऊ बनवून.
मस्त पकोडे, कांदा कांद्याचे पकोडे. अजून तेल काय गरम झालेलं नाही मला असं वाटतंय. बघू का, बघूच. नाही झालं अजून, थोडं राहिलंय, थोडं राहिलंय. नाही झाले. चला आता मी घेते टाकून ना पटापटा. चला आता हे बघा मस्त टाकून घेतल्यात. अजून काय पलटी काय केले नाहीत, अजून पलटी करते मी. काय चाललंय माझं काम दाखवते तुम्हाला. पहिलाच गाणं आहे हां, तर मला वाटतंय झालाय छानच. हेच आहे ना, आणायचं आहे मला एक बरं का. हे झाऱ्या आणायचं आहे. हो का फिरतोय, झाऱ्या फिरायला लागल्या माझ्या हातातून, बाकी दुसरं काय नाही. हो का हे झाऱ्या हेतून हे तुटलाय. मस्त आपले लागल्यात व्हायला. हा किती करारे करारे एक नंबर करारे केल्यात. हां हे नाही चालत. आता मी हे काही चमचाच घेतला. तर ह्या का कसे झाले आपले पकोडे, झालेत ना छानपैकी. तर चला आता मस्त डाळ चावळ पकोडे आणि दोन चार रोट्या बनवून घेणार आहे बघा. रोट्या राहिल्यात अजून ना बनवायच्या, तर बनवणार आहे रोट्यासुद्धा होत्याला. तर आता आपण घेते आता मी सगळे बनवून. काय असं तर करा रे अगदी मस्तपैकी छानपैकी. या मस्त पावसाचे पकोडे खायला. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे, तर पंधरा ऑगस्टला काही ना काहीतरी बनवायला पाहिजे. तळल्याला मळल्याला चांगलं काहीतरी तळून मळून खायला खावं लागतं पंधरा ऑगस्टला हो. <laughs> हा गोड म्हणलं तर गोड नको म्हणले, कारण त्या दिवशी मी गोड बनवलं होतं, तुम्हाला माहिती आहे का बनवलं होतं? मला वाटतं सोमवारी बनवलं असेल है ना. तर चला आता मी घेते हे सगळे बनवून ना. ले रोहन और ले ले, या तुम्ही सुद्धा मस्त पकोडे खायला. मी तर उपास सोडतानाच खाणार आहेत, पण तुम्ही पण या. आणि रोहन पण खाणार आहे, कारण अंधार व्हायला लागलाय. टेस्ट बघू द्या ना.
मस्त बनलाय, मस्त, एक नंबर.
उरे ना आजा ना, दिखता कोण है अंधेरे में है.
मस्त आहे.
हा का घेतलाय पहिलाच हातात. छान म्हणल्यात करारे, खरं खरारे म्हणल्यात.
एकच नंबर. छान करायला.
या सगळ्यांनी मस्तपैकी बघा पकोडे.
बनल्यात ना छानपैकी. तर आता मी मस्त करारे बनल्यात हा छान, सकाळी अजून बनायला लागल्यात. चला आता रोट्या पण मस्त पातेलभर भात बनवलाय, कुकरमध्ये कुकरभर डाळ बनवली. बारीक कुकर आहे, अर्धा एक लिटरचा कुकर असेल तर तेवढी डाळ बनवलेली आहे. मस्त थाळी भरून भजी बनवलेले आहेत, कांदा भजी, पकोडे पण म्हणतात इकडं हरियाणामध्ये, पकोडेच म्हणतात ते. आणि आता चार पाच रोट्या बनवल्यात बघा. ह्या का रोट्याचं पण चाललंय काम बनवायचं, आणि रेशूचं चाललेलं आहे ज्योतबत्ती करायचं. तेव्हा ज्योतबत्ती लागलेला आहे करायला, तर त्याला म्हणलं बनव बाबा, कर बाबा ज्योतबत्ती तू एवढा तवर. मस्त रोट्या पण आपल्याला जे पोरं नको म्हणले बरं का, मम्मी म्हणले रोट्या नको बनवू तू. म्हणलं का तर नको, आम्ही जर डाळ भात खाणार आहे आणि संग भजी, कांदा भजी. मग म्हणलं बाबा मला तर रोटी पाहिजे एक का होईना. त्या का ऐकतात कशी <laughs> ऐकतात, माझं बोलणं चालू असतं, मला नसतं माहिती मी काय बोलते कुठं दाखवते. का हे चाललंय ह्याचं जी हा ह्याचं ज्योतबत्ती चाललेलं आहे बघा, आणि माझं चाललेलं आहे रोट्या बनवायचं. आता मी घेते रोटी बनवू ना, एक राहिली आहे. छान ना करेस का फोन ते. चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा मस्त झाल्यात भजी बनवलेली आहेत बघा, कांदा भजी, कांदा भजी छानपैकी. हे का आणि राईस बनवलेला आहे छान मस्त पातेलभर. आपली भाजी बनवलेली आहे आलू आणि नाही गिया आणि डाळ. हा डाळ गिया अजून एक फोडली नाही, चम्मच मारायचा बरं का, असा असा चम्मच मारायचा राहिलेला आहे, मारणार आहे. आणि रोट्या. तर कसं वाटलं आजचं जेवण? छान वाटलं ना?
हां चला आता वाढते जेवायला. का पोरं बसल्यात दोघंची दोघं. हाय कर दो.
काय?
हे काय दोन्ही बसल्यात त्या, त्यांना वाढते जेवायला. हा एक बात आहे बरं का ह्यांची, ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी माझ्याच मागं मम्मी हे बनव, मम्मी ते बनव. हा
बढिया बनावती कौसाबाई.
हा आपण आहे ना कुठं बाहेर जाणं नाही, फिरणं नाही, नाही दुसरी कोण पोरं येतात, कोण दोस्त नाहीत, कोण मित्र नाहीत. ही दोघंच आपले मित्र आहेत बघा, दोघं आपस में मित्र आहेत. मित्र दोघं कवा भांडत नाहीत, काय नाही काय नाही, दोघांचं लय चालतं मस्त. तर ह्या दोघांना तिसरं कोण मा म्हणजे आहे ना, ह्या अशी जिंदगी ह्यांची. आता येतील ह्यांच्या हे काय ए उर्या ना उर्या ना रोहन आणि ऋषी हे का दोघं पण आता बसल्यात. हां ह्या का बसली बघ आता, हे पण बसलाय. ह्या का एक तर हे पोरग आहे, ह्याला नीट बघा.
हाय. कशाला नीट बघा कौसाबाई.
हा आणि एक हे पोरग आहे, ह्याला पण नीट बघा.
अरे <laughs> नीट बघा याला, नीट बघा.
बघितलं ना? हा बघितलं ना? हा तर आता ही दोन्ही पोरं आहेत ना, ह्यांचं आपल्याला पुढच्या वर्षी लग्न करायचंय बरं का. हा पोरी असतील तर सांगा मला सुना, ही दोन्ही पोरांची. हा <laughs> हा तर बघितलं ना आता, हा यांचं सांगा काय. चला अगदी मस्त घराच्या बाहेर नाहीत. असे आहेत, हे का हे का तुमच्या संग बोलूस तर हळूच उचलून घेतलं, त्यांना वाटलं काय बघणारच नाही मम्मी. हा तर चला आता जेवाय वाढती. हे झाली कॉमेडी जोक. हा पण बघा बरं का, हा दोन पोरी बघायच्या सुना आपल्याला. <laughs> चला देवाची ज्योतबत्ती पण झालेली आहे छानपैकी मस्तपैकी. आज गुरुवार होता ना तर केळ केळ ठेवलेलं आहे. हा मंदिरात केळ ठेवलेलं आहे. चला हा का मस्तपैकी पोरांचं चाललेलं आहे जेवण. वाढलंय काय, मी पण घेतलंय वाढून. रोट्यांना माझे घे नसते बरं का, रोटी तर लेलो. हा काय डाळ घिया डाळ घिया आणि तिकडं दोघांच्या मध्ये दिलंय.
एकच नंबर भजी.
हे का चाललंय जेवण,
मस्त झालं.
छान झालंय,
एकच नंबर झाले.
मस्त झालंय म्हणतात. चाललंय का पोरांची जेवण. आणि मी पण घेतलेलं आहे बरं का वाढून. काय गिया डाळ गिया पकोडे. आता मी उपवास सोडणार आहे. तर चला कसा वाटला आपला व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी. आता अंधार पडलेला आहे तर काय मी दिसणारच नाही आहे म्हणा, जाऊन द्या काय नाही काय चाललंय आता. या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय कर देऊ रे.
बाय.
बाय.